दर्शनामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे. अहो जो संता देवाच्या चरणामध्ये ताकद नाही ती संताच्या चरणामध्ये ताकद आहे. काय नाही ते युट्यूब वाले इथं तीन त्याला स्टँड आहे, ते खाली जमिनीवर उभं राहिले, एक सरळ आहे, त्याला मोबाईल चिटकवला. आता ती कोणाचं तरी घेतलेली होतं आणि युट्यूबला सोडते. काही नाही त्यात बदल. तुम्ही सगळ्यांनी तिकडं बघितलं, मी इकडं बघून कीर्तन सांगत नाही. तुम्ही म्हणजे इशिव बसलेलं माणसं या, इशिव बसलेल्या माणसाने तर मागं पुढं बघितलं तर गावात दरोडा कधी पडतो. इशिव बसलेल्या माणसाने तटस्थ बसायचं. कोण कोण गावात शिरतं या, आपलीच आहे ती का परलोक आहे ती? जर परलोक शिरली तर गावात दरोडा. मग आता गावात दरोडा पडायचा राहिलाय होय. आता पुन्हा फिरवून बघायचं नाही. हा ऐका, हा ऐका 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 ऐका. हा मी आलतो कुठं, हा हे लक्षात घ्यावा, हे लक्षात ठेवा. अरे संत भेटले की जीवनाचा उद्धार होतो. संतांचं चरणच एवढं महान आहे, संतांचं चरण एवढं महान आहे, केवढं महान आहे. या संतांकरता देव भुलला, या सुखा कारणे देव वेडावला, आ वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. धन्य धन्य वैष्णव सदन, तेथे लक्ष्मी सोहित शोभे नारायण. ए नारायण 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 नारायण, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, जनाईच्या तू विठ्ठला, गोपाळ कृष्ण विठ्ठला, ज्ञानदेवा विठ्ठला, तुकोबाराया विठ्ठला, विठ्ठल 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 विठ्ठल. ए नारायण ओ नारायण नारायण ओ नारायण, या सुखा कारण, या सुखा कारण देव वेडावला, आ वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, आ वैकुंठ सोडून संत सदनी राहिला राहिला राहिला. या संतांकरता देव भुलला व संतांच्या घरची कामं केली. एवढी संतांच्या चरणामध्ये ताकद आहे. निकष कामच नाही तर देवाने त्यांच्या आलेले संकट देखील निरसन केले. ऐका तुम्ही ऐका, जेवढे जेवढे संत मृत्यूलोकामध्ये झाले तेवढ्या तेवढ्या संतांच्या पाठीमाग देव उभा राहिला आणि पुढं देखील देव उभा राहिला व त्यांच्यावरचे संकट नाही करून त्यांना मार्ग देखील दाखवला. तुकोबाराय बोलून जातात, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव,
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
आपणाची देव होय गुरु, आपणाची देव होय गुरु, बोला.
आपणाची देव होय गुरु, आपणाची देव होय गुरु,
आपणाची देव होय गुरु, आपणाची देव होय गुरु,
आपणाची देव होय गुरु, आपणाची देव होय गुरु.
भाव पुरवी वासना पडिय देह भाव, पुरवी वासना पडिय देह भाव, पुरवी वासना पडिय देह भाव, पुरवी वासना,
पडिय देह भाव पुरवी वासना, पडिय देह भाव पुरवी वासना, पडिय देह भाव पुरवी वासना, पडिय देह भाव पुरवी वासना.
निका देव मागच पुढे उभा राहिला नाही, तर देव त्यांचा गुरु देखील झाला. देवाने मार्ग दाखवला. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणाची देव होय गुरु. मग कोणत्या संतांचा गुरु व कोणत्या संतांची देवाने कामं केली ह्याच हे जर शोधायचं असेल तर त्याला ग्रंथ उघडावा लागेल. मग ग्रंथामध्ये काय सांगितलंय? देवाने एका संताची कामं नाहीत केली, तर देवाने जेवढे जेवढे संत मृत्यू लोकांमध्ये आले तेवढ्या तेवढ्या संतांची देवाने कामं केलेली आहेत. मग नरहरी बाबा असतील, ज्ञानोबाराय असतील, निवृत्तीदादा असतील, सोपान काका असतील, मुक्ताई असतील, नामदेव असतील, जनाबाई असतील, कबीरदास महाराज असतील, सावतोजी बाबा असतील, गोरोबा काका असतील, कुर्मदास महाराज असतील, रोहिदास महाराज असतील, सेना महाराज असतील, मीराबाई असतील, संत सकुबाई असतील, नाथबाबा असतील, दंडवत स्वामी असतील, तुकोबाराय असतील, निळोबाराय असतील, बहिणाबाई असतील, आणि ज्यांच्या समोर आपण बसलोय ते सद्गुरू संत बाळूमामा असतील. या सगळ्यांच्या घरची कामं माझ्या देवाने केलेली आहेत. आता ऐका, मला वारकरी संप्रदायाच्या परंपरेमध्ये तुम्ही सगळ्या संतांची ख्याती ऐकली असेल, पण ज्यांच्या समोर बसलोय ते माझे सामान्य संत नाहीत, ते म्हणजे भगवान शंकराचा अवतार असणारे माझे सद्गुरु संत बाळूमामा आहेत. या मामांनी अवतार म्हणजे भगवान शंकराने अवतार संतांच्या स्वरूपामध्ये दोनदा घेतला. देवाच्या स्वरूपामध्ये अनेक वेळा देव भगवान शंकर आले, कधी खंडेरायाच्या वेशामध्ये, कधी ज्योतिबारायाच्या वेशामध्ये, असे अनेक वेळा देवरूपी भगवान देवरूपा वेशामध्ये आले. पण संत देवरूपी भगवान संतरूपी वेशामध्ये दोनदा आले. त्यातले पहिल्यांदा निवृत्तीदादांच्या वेशेमध्ये आले आणि निवृत्तीदादांच्या वेशेमध्ये आल्यानंतर ज्ञानोबाराय कृपा केली. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड. ज्ञानोबारायांनी विचारलं, दादा नाम म्हणजे काय सांगा. तेव्हा ज्ञानोबारायाला श्री गुरु निवृत्तदादांनी म्हणजे भगवान शंकराच्या अवतारातल्या दादांनी सांगितलं, ज्ञाना नाम म्हणजे बारक नाही, नाम म्हणजे किती श्रेष्ठ आहे. गगनाहुनी वाढ नाम आहे, आ गगनाहुनी वाढ नाम आहे. ओ
गगनाहुनी वाढ नाम आहे.
ज्ञानदेव पुसे निवृत्ती सीताड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती सीताड,
ज्ञानदेव पुसे निवृत्ती सीताड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती सीताड,
ज्ञानदेव पुसे निवृत्ती सीताड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती सीताड,
ज्ञानदेव पुसे निवृत्ती सीताड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती सीताड.
गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे भगवान, हरिमुखे म्हणा.
गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरी मुखे
म्हणा. दाजीबा वातावरण बघून चाली चाललेले आहे. मी आलेला चाकणे मावला लय पटांग घातले इकडं तुम्ही आता. वातावरण मी तसंच आहे, मग वातावरणासारख्या चाली म्हणायच्या. हायगय करायची नाही ना तर कुठं जायचं आपल्याला आता? कुठंच नाही जायचं. हा, वातावरण मस्त आहे. हा, ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाल. सांगा दादा, नाम म्हणजे किती मोठं आहे. ऐका, भगवान शंकराच्या वेशेतल्या निवृत्तदाने सांगितलं, ज्ञाना नाम म्हणजे गगनापेक्षा श्रेष्ठ आहे. तेच नाम बहिणाबाईपर्यंत पोचलं. सगळ्या संतांनी नाम उच्चारण बहिणाबाईपर्यंत पोचलं आणि बहिणाबाई कळत झाल्या आणि राहिलेल्या लोकांना नाम पुरवण्याकरता बहिणाबाई कळत पताका झाल्या, तुकोबाराय कळत झाले. ह्याला म्हणतात चातुर मृदुंगाचार्य. एक जरी शब्द चुकला त्यांनी माझ्याकडे डोळ वटरून बघितलं आणि काम आहे हा मालकाचं गड्याकडे डोळ वटरून बघणं काम आहे. मी मालक नाही, मी कीर्तन सांगाल मी मालक नाही. मालक खरा पकवाज आणि टाळकरी ते कीर्तन करायचं मालक. हा, टाळकर महाराज लोकांची मालक कोही दोन आहे ती, मृदुंगाचार्य आणि पखवाजे. हा, यांच्या ताला मृदुंगाचार्य आणि टाळकरी. हा, होतं कधी कधी दाटमुट सुटते कानबाईला. हा, ऐका, मृदुंगाचार्य आणि टाळकरी हे मालक आहेत. महाराजांनी तपल्यात तालाव चालायचं नसतं. एक शब्द चुकला माझा एकच तरी मग मृदुंगाचार्याने डोळे उठून बघितलं, ए महाराज काय सांगतो या, माझा एकच शब्द चुकला की बहिणाबाई कळत झाल्या. बहिणाबाई नाही कळत, तुकोबाराय कळत झाले आणि बहिणाबाई पताका झाल्या. मग हे नाम प्रत्येकाला पोचवण्याकरता पुन्हा भगवान शंकराला वाटलं, अरे राहिलेलं काम पूर्ण करायचंय, राहिलेलं काम पूर्ण करायचंय. म्हणून पार्वती माते सांगितलं, ए पार्वती, मला मृत्यूलोकामध्ये जायचंय. कशा करता धनी? राहिलेलं काम पूर्ण करण्याकरता. कोणतं काम? जगाचा उद्धार करायचा आहे, जगापर्यंत नाम पोचवायचंय आणि जगाला सन्मार्गाचा मार्ग दाखवायचा आहे. म्हणून मला संतांच्या स्वरूपामध्ये अवताराला जायचंय. पार्वती माता म्हणल्या, धनी तुम्ही मागच्या वेळेस गेलता, एकटा गेलता, आता तुम्हाला एक तुम्ही जाऊ देणार नाही, मीही तुमच्या संग येणार. त्यावेळेस भगवान शंकर म्हणले, अगं मी अगोदर जातो आणि नंतर तू ये. मग भगवान शंकराची आणि पार्वती मातेची संभाषण झालं आणि भगवान शंकराने आपलं देवपण सोडलं आणि मृत्यू लोकामध्ये अक्कुळ गावी मयप्पा आणि सुंदरा माता यांच्या पोटी 3 ऑक्टोबर 1892 वार सोमवार 4:23 या जगाच्या मालकाने म्हणजे भगवान शंकराच्या अवतारातल्या देवाने संत स्वरूपामध्ये म्हणजे सद्गुरु संत बाळूमामाच्या रूपामध्ये अक्कुळ गावी जन्म घेतला. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं. हे माझे मामा म्हणजे नमो नमा नमो नमा नमो नमा नमो नमा
नमो नमः नमो नमः नमो नमः नमो नमः
नमो नमा नमो नमा नमो नमा नमो नमा.
नमो नमः नमो नमः नमो नमः नमो नमः.
बाळू मामा सद्गुरु संता,
बाळू मामा सद्गुरु संता,
दयेचा सागर कृपेची घागर,
दयेचा सागर कृपेची घागर,
मरगाई विठाई दत्त गुरु मुळे महाराज याच ठाई. नमो नमा नमो नमा नमो नमा नमो नमा नमो नमा
नमो नमः नमो नमः नमो नमः.
बाळू मामा
सद्गुरु संत दयेचा सागर कृपेची घागर, मरगाई विठाई दत्त गुरु मुळे महाराज याच ठाई.
नमो नमा
नमो नमः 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 नमो.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला मेटी माऊलीच्या नावानं. अक्कुलगावी जन्म घेतला मायापान सुंदरा मातेच्या पोटी. याच मामाला आणखीन दोन भाऊ, भीमा मामा भैरव मामा. याच मामाला एक बहीण गंगूताई. तीच गंगूताई अक्कुलगावी खिल्लारे घराण्यात दिल त्या हिराप्पा खिल्लारांना. त्या गंगूताईला दोन मुली, सत्यवा माता आणि लग्गमा. दोन मुलं भिवाप्पा आणि सिद्धाप्पा. त्यातल्या गंगूताईच्या मुलीशी लग्न मामांचं ठरलं. शॉर्टकटमध्ये चाललोय बरं का, 8:30 वाजल्या, त्याच्यामुळं शॉर्टकटमध्ये चाललो या. हा, तुम्ही म्हणा लगेच जन्म झाला लगेच कसं लग्न, कारण का माणसं चॅप्टर आहेत, लोक म्हणतात का लगेच लग्न लगेच कसं काय जन्म लगेच लग्न. ऐका, लग्न गंगोताईच्या मुलीशी लागलं म्हणजे भाषेची मामाशी लग्न लागलं. आज तगाय देखील कोल्हापूर भागामध्ये भाची ही मामाला दिल्या जाती. ऐका ऐका, हे आपल्याकडे परंपरा नाही, पण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणखीन आहे. मग गंगोताईच्या मुलीशी लग्न का ठरलं? तर हिराप्पा खिल्लाराला माहिती होतं हा बाळू म्हणजे सामान्य नाही, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती या बाळूपशी आहे. कारण का मामाने लहान वयामध्येच काही भूतांचा पाठलाग करून नाहीशी भूता केलती. लहान वयामध्येच देवाप्पा नावाचा एक देवीचा भक्त होता. त्या देवाप्पा नावाच्या देवीच्या भक्ताला सरळ केलत. लहान वयामध्येच पिचाचे भूतबाधा पंचक्रोशीतून नाहीशी केलती. लहान वयामध्येच गुंडापाला उठिलं होतं. लहान वयामध्येच मामाने चाकरी केलती. चंदुलाल शेटजीला, चंदुलाल शेटजीच्या घरी चाकरी केलती. लहान वयामध्येच चंदुलाल शेटजीच्या धर्म पत्नीला प्रसन्न झालते. लहान वयामध्येच चंदुलाल शेटजीच्या आईला तिचं कुलदैवत ताटामध्ये दाखवलं होतं. लहान वयामध्येच चंदुलाल शेटजीला शाप दिलता आणि लहान वयामध्येच पंचाच्या मुलाला गुंडापाला मामाने मेलेलं जिवंत केलत. हे लहान वयातलं सगळं तुम्हाला शॉर्टकट मध्येच सांगितलं. सत शिकलं रे. ऐका, लहान वयामध्ये चमत्कार केलत, मेलेला गुंडापाला उठवलं. जो तो मामाकडे येऊ लागला आणि मामाला म्हणू लागला, मामा तुम्ही भविष्य जाणता, भूतकाळ जाणता, वर्तमान जाणता, तुम्ही महान आहे, महान आहे, महान आहे. म्हणून घिराप्पा केल्याला वाटलं हा महान, यालाच आपली मुलगी देऊन टाकावा. प्रस्ताव मांडला. मामा लग्नाला तयार नव्हतं. मामा म्हणलं, येड्या हो, मला जगाकरता मी अवतार घेतलाय, माझा प्रपंच हाकण्याकरता अवतार घेतलेला नाही. आपण अवतार घेतला तो कशा करता घेतलाय? आपण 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 वार बापू साखरे मामा, बापू म्हणतात आपण उद्धार करायचा आहे. आपण अवतार जर घेतला जगाचा उद्धार करायला तर घरी फोनच नसता केला, कसं काय चाललंय है ना? आपण जर अवतार घेतला असता जगाचा उद्धार करायला तर फोन नसतं कशाला वापरला आपण, का? आपण अवतार घेतला हा प्रपंचाचा रानगड हाकण्या करता, पण संतांनी अवतार कशा करता घेतला? जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, वा जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
देह कष्टाविती परोपकारे, देह कष्टाविती परोपकारे, जगाच्या कल्याणा संताच्या भो बाबा, जगाच्या कल्याणा संताच्या भोती, जगाच्या कल्याणा
परोपकारे
जगाच्या कल्याणा
संताच्या विभूती.
अरे संतांनी अवतार घेतला तुमच्या आमच्या करता म्हणून मामा म्हणलं मला जगा करता अवतार घ्यायचे, लग्नाच्या फेंद्यात पाडू नका. बाप लेकाचं भांडण लागलं, सुंदरा माता मध्ये पडल्या आणि शपथ घातली, बाळू तुला माझी शपथ आहे, लग्न करावं लागेल. मामा म्हणला आहे लग्न करतो तर शपथ घातली, पण विघ्न येईल. लग्नातच विघ्न आलं, त्यांचं सासरं, सासऱ्याचं नाव बोंबल, तुला काय बोंबलाचं मजा काय द्यायचं? सासऱ्याचं नाव आ हिराप्पा खिल्लारे. वा, त्यांच्याकरता टाळी वाजवा. म्हणून म्हणलं इशिव बसल्यावर लक्ष ठेवायचं असतो. हा, तुम्ही मला ह्याच्या पुढे पुन्हा नको बसायला कधी, बसत जा बाबा, बसत जा. माझं एकच ध्येय आहे बापू चाकणे मामा, माझं एकच ध्येय, महाराष्ट्रभर फिरतो मी, लोकांसारखं दुसऱ्या महाराजासारखं मी भोंदडत नाही. माझं एकच काम आहे की कमीत कमी ह्या बसल्या लोकातलं एक तरी माणूस चांगल्या मार्गाने जावावा, एका तरी माणसाचं सार्थक व्हावा, एका तरी माणसाचा उद्धार व्हावा, ह्या हेतून मी कीर्तन करतो. म्हणून मी तुम्हाला विचारलं काय नाव होतं, आता विसरू नका. हा, हिराप्पा खिल्लारे गेलं, सुंदरा मातेला कळलं, बाळू म्हणला होता विघ्न येईल, बाळू विघ्न यायचं होतं, हे यायचं होतं का? आहे मी सांगतो ते खरंच सांगतो, मी बोलतो ते खरंच बोलतो, इथून पुढं काय होणार आहे हेही मी सांगतो, मागे काय झालं हेही सांगतो, आणि आता चालू काय होणार आहे हेही सांगतो. असं मामा म्हटल्यावर सुंदरा माता म्हणले, बाळू कोण आहे तू? माझ्या पोटच्या गोळ्या, माझ्या पोटामध्ये 9 महिने 9 दिवस राहिला, माझ्या पोटचा तू गोळा आहे, मग तुला सगळं कसं जाणतं, तू कोण आहे? तेव्हा मामा म्हणले, आहे तुला मी सामान्य दिसतो पण मी सामान्य नाही, मी म्हणजे त्रिनेत्री त्रिधारी, त्रिनेत्री त्रिधारी, जीवन उद्धारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी,
बाळू मामा तू शंभू अवतारी, बाळू मामा तू शंभू अवतारी, बाळू मामा तू शंभू अवतारी, बाळू मामा तू शंभू अवतारी.
त्रिनेत्री हो त्रिधारी, त्रिनेत्री त्रिधारी, जीवन उद्धारी, बाळू शिवशंभू अवतारे, बाळू मामा शिवशंभू अवतारे, बाळू मामा शिवशंभू अवतारे, बाळू मामा शिवशंभू अवतारे,
बाळू मामा तू शंभू अवतारी, बाळू मामा तू शंभू अवतारी, बाळू मामा तू शंभू अवतारी, बाळू मामा तू शंभू अवतारी.
शंभू अवतारी शिव शंभू अवतारी शिव शंभू अवतारी. हो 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 हो. वा वा, आमच्या पखवाच्या करता त्रिनेत्री त्रिधारी जीवन उद्धारी बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतार. आहे मी सामान्य तुला दिसतोय, बरे सामान्य दिसतोय. अगं मी जर तुला कळलो तर तू पोरगा मानणार नाही. मग नेमकं आहे कोण तू बाळू? तो अगोदर सांगितलं लग्नात विघ्न नाही, नेमकं आहेस कोण? आहे टाइम आल्यानंतर तुला मी सांगेल. महिना सव्वा महिना लोटला आणि बाळू मामाच्या वडिलांनी हाक मारले, माये पाणी बाळू काय बा, गंगूताईचा पती गेला म्हणजे तुझा सासरा गेला, तुझा मेहुणा गेला, मग गंगूताईच्या घरी जाऊन राहा. मामा गेला गंगूताईच्या घरी विसावलं. तिथल्या गल्लीतल्या लोकांना कळलं, करतो माकारतो मान्यता करतो, बाळू मामा आपल्या गल्लीत आल्या. त्या लोकांनी येऊन मामाच्या चरण नतमस्तक हो, मामाला विचाराव, मामा आमचं पुढं कसं होईल, माग कसं झालंय, आता चालू तिला कसं होईल, सांगा मामा, सांगा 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 कसं होईल. प्रत्येक जण यायचा आणि मामाच्या चरणात नतमस्तक व्हायचा. आहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनासी उद्धार करा. आहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनासी उद्धार करा. बोला
अहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनासी उद्धार करा. अहो
क्या बात है.
करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनासी उद्धार करा.
आहो बाळू मामा सागरा, आलो तुमच्या दर्शनासी उद्धार करा. हो आहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनासी उद्धार करा. हो
अहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनासी उद्धार करा. अहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनासी उद्धार करा.
उद्धार करा मामा, उद्धार करा,
उद्धार करा मामा, उद्धार करा,
उद्धार करा मामा, उद्धार करा,
उद्धार करा मामा, उद्धार करा.
अहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाशी उद्धार करा. अहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाशी उद्धार करा.
अहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाची उद्धार करा. अहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाची उद्धार करा.
मी अनाथ लेकरू वनवासी, नाही आई बाप राहतो वनासी. बोला
करू वनवास, नाही आई बाप राहतो
मी अनाथ लेकरू वनवासी, नाही आई बाप राहतो वनासी.
मी अनाथ लेकरू वनवासी,
माझे बोल बोबडे घ्यावे ऐकून थोडे, माझे बोल बोबडे घ्यावे ऐकून थोडे. दया सागरा सागरा, आलो तुमच्या दर्शनाशी उद्धार करा. अहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाशी उद्धार करा.
अहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाची उद्धार करा. अहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाची उद्धार करा.
बाळूच्या नावानं, बेटी माऊलीच्या नावानं.